हॅलो हाय नमस्कार फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आशा करते मजेतच असणार. मी पण मजेतच आहे. आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इडली बनवणार आहे. आयूच्या सकाळचा नाश्ता चालू आहे, ती सर्वांना हाय बोलते. मी आता इडली बनवायला सुरुवात करणार आहे. तर मी इडलीचं पात्र गॅसवर ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी निंबू घातलेला आहे. निंबू मी यासाठी घालते की ते जर्मनची गंज वगैरे पाणी उकळलं त्या पाण्याने काळे काळे पडतात, म्हणून मी त्यामध्ये निम लिंबू घालते, त्यामुळे ते काळे पडत नाही. तर तुम्ही बघू शकता इडलीचं ते पीठ आहे ते आंबून आलेलं आहे. मी कालच ते शनिवारी श सकाळी डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले होते आणि सायंकाळी ते मी पिसून ठेवले होते. तर रात्रभर ते मस्त आंबून आलेले आहे. तर मी या, या त्यामध्ये फक्त आता मीठ घालून इडल्या बनवणार आहे. खूप दिवस झाले होते आम्ही इडली ब बनवले नव्हते. खूप दिवस म्हणजे खूपच चार पाच महिने तरी झालेच असणार आम्ही इडल्या बनवल्या नाही. तर म्हणून म्हटलं आज संडे पण आहे, तर चला आज नाश्त्यामध्ये इडली बनवूया. नाश्त्यामध्ये काय आणि जेवणामध्ये काय, सकाळ संध्याकाळ दुपार इडलीच चालते. आम्ही नुसत्या इडल्याच खात असतो. तुमच्याकडे पण असं होते काय, नाश्ता वगैरे बनवलं तर जेवण वगैरे काही चालत नाही, नुसतं नाश्त्यावरच दिवसभर आपण राहतो. फक्त मोठ्या लोकांना जेवण त्यांच्यासाठी बनवावंच लागते. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला सपोर्ट करा. जय संडे आणि आज आहे सुट्टीचा दिवस, तर तुम्ही पण तुमच्याकडे काही ना काही नाश्ता बनवतच असाल, कारण संडेलाच आपल्याला वेळ मिळत असतो. तर आपण काय क का कोणता नाश्ता करावा असा विचार करून आदल्या दिवशी विचार करायचा अस करत असतो की संडेला काय करायचं, का कोणता नाश्ता करायचा. मी तर विचार करते, आदल्या दिवशी विचार करावा लागतो, नाहीतर वेळेवर काही होत नाही. तर तुम्ही पण असाच आज संडेला नाश्ता केला आहे काय, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मी आता थोडे तांदूळ धुवून भात लावणार आहे, कारण मी म्हणते की मी नुसतं इडली सर्वांना चारणार तर असं होत नाही, कारण माझे सासरे आणि सानूचे पप्पा यांना तर थोडं जेवण लागतोच, म्हणून आता थोडे मी तांदूळ लावणार आहे आणि मी सांबार तर बनवणारच आहे, तर त्यासोबत भात आणि पोळ्या मी करणार आहे. तर भाजी करायची वेगळी आवश्यकता नाही आहे. तर मी आता भात लावलेला आहे आणि इडल्या आता शिजल्या पण. तुम्ही बघू शकता इडल्या कशा टम फुगलेल्या आहेत. तर मी आता त्यांना चेक करणार की त्या शिजल्या की नाही शिजल्या. तर असं चाकू त्यांना इडलीचा इडली चिपकली नाही तर समजून जायचं की इडली शिजली आहे. आणि इडल्या खूप छान प्रकारे शिजल्या आहे, कारण कधी कधी असं होतं त्या फुगत पण नाही आणि अशा चपटा चपटा राहते. आजच्या इडल्या अशा मस्त खुशखुशीत झालेल्या आहेत, अशा फुग फुगलेल्या आहे छान, कारण त्याचा जे पीठ आहे ते छान आंबून आलेलं होतं आणि तसेच आंबून आलेल्या पिठाच्या इडल्या खूपच छान लागतात. मी इडलीच्या पिठामध्ये अजून काही टाकता काय? कोणी कोणी इनो वगैरे टाकतात, वेळेवर वगैरे बनवतात त्या इनो टाकतात, कारण ते फुग फुगत नाहीत वेळेवर बनवलेल्या बनवलेल्या. तर मी तर कधीच इनो टाकत नाही, मी आधीच ते भिजून वगैरे रात्रभर ते आंबण घालते तेव्हाच इडल्या बनवते आणि त्या खायला पण खायला पण छान वाटतात. इडल्या तयार आहेत आणि त्या छान प्रकारे अशा निघत पण आहेत सोप्या पद्धतीने, खूप असा त्रास होत नाही आणि चिकट चिकटल्या पण नाही. तुम्ही बघू शकतात किती छान आणि खायला पण खूपच छान टेस्ट आहे. तर मी आता एका पात्रामध्ये चार असे प्लेट्स आहेत, तर त्यामध्ये असं एका वेळेस सोळा इडल्या तर तयार होतात. तर पहिला पहिला नैवेद्य तर आमच्या आयूनीच घेत केला, सांबार बनायचा होता तर तिला मी सॉससोबत दिला आणि ती खूप अशी म्हणाली खूपच छान झालं आहे. आणि ती सकाळी एकच इडली खाल्ली तिने, नंतर ती खाणार म्हणली. तर आता मी सांबार तयार करणार आहे. तर मी सांबार तर साध्याच पद्धतीने तयार करणार आहे, कारण भाजीचं तर काही होतं नाही. मी भाजी भाज्या वेगवेगळ्या भाज्या टाकून पण सांबार तयार करते, पण आज संडे आहे आणि आजच आम्ही बाजार करतो, तर आज संडे आहे तर पुरं बा भाजीचे वगैरे संपलेलं आहे. तर मी फक्त त्याच्यात मिरची आणि टमाटर टाकून वर डाळ शिजवलेली होती आणि अजून आता मी कांदा आणि टमाटर अजून टाकणार आहे त्याच्यात, म्हणजे थोडंसं आमसूर ते लागणार. आणि तरी पण ते सांबार मसाला वगैरे टाकलं तर सांबार अजून खूप छानच लागतो आणि तो थोडं पातळच असतो तर खायला पण छान लागत असतो. तर मी आता सांबार बनवून घेणार आहे.
कांदा, आलं लसूण पेस्ट, तिखट मीठ, हळद आणि थोडा साधा मसाला, टमाटर आणि नंतर मी त्याच्यात डाळ घालून त्यामध्ये सांबार मसाला घालून अशा प्रकारे सांबार तयार करणार आहेत. आज पण मला स्वयंपाक करायला घाईच आहे, कारण आमच्याकडे सुट्टी फक्त मुलांना असते, मोठ्यांना नाही. मोठे आपल्या आपल्या कामावर जातच असतात, म्हणून त्यांच्यासाठी मला आज पण घाई करावीच लागत आहे. कारण माझ्या सासऱ्यांना मी रोज तर साडेनऊ वाजेपर्यंतच स्वयंपाक करून देते, तर आज संडे आहे म्हणून मी दहा साडेदहा वाजेपर्यंत तरी बनवत आहे. तर आज थोडं वेळच झालेला आहे, तरी ते म्हणत आहेत की लवकर करून दे म्हणून. तर झालं, आता सांबार झालं की मी चटणी तयार करून करून घेणार आहे. आज मी ओल्या नारळाची चटणी तयार करणार आहे. सानू आता उठलेला आहे, तर तो आता त्याचं चालू आहे मध्ये मध्ये की मला हे दे, ते दे, मला चहा दे. तर सांबार बनवून तर झालेलं आहे. आता मी त्यामध्ये फक्त सांबार मसाला घातला की सांबार बनवून तयार होईल. तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात काय? तर प्लीज लाईक लाईक आणि कमेंट करत जा आणि प्लीज सबस्क्राईब करा नवीन असाल तर. मी आता नवीन नवीन असल्यामुळे मला तेवढं काही शूट वगैरे व्यवस्थित करता येत नाही, पण शिकणार मी, फक्त तुम्ही सपोर्ट करा. तर बघू शकता तुम्ही मी सांबार कशा प्रकारे बनवला आहे आणि छान, खूपच छान बनलेला आहे. साधाच आहे तरी, आणि म्हणजे सांबार मसाला टाकला तर ते व्यवस्थितच बनते. आता मी चटणी बनवायला घेणार आहे. फक्त आज कोथिंबीर तर नाही आहे, त्यामुळे मी बिना कोथिंबीरची चटणी बनवणार आहे. आता मी पोळ्या करायला आणि खूप घाई झालेली आहे. सांजपप्पा म्हणत आहे लवकर स्वयंपाक तयार करून दे आणि पोळ्याच राहिल्या आहे. सगळं इडली सांबार आणि चटणी वगैरे तयार झालीच आहे. फक्त पाच सहा पोळ्या बनवून दिल्या की माझा स्वयंपाक पूर्ण आज होऊन जाईल. दोन पोळ्या तयार झाल्या की मी माझ्या सासऱ्याचं ताट करून देणार आणि त्यांना जेवण. होती इडली, होतीची इडली, धावत धावत आली, सांबारात बुडाली. होते गरम गरम इडली झाली नरम नरम. आला खुशीत बसला बशीत, पाहिले इकडे तिकडे, केले तुकडे तुकडे. इडली होती मस्त, आयूनी केली सगळीच फस्त.
चला आता मी नाश्ता करते, या तुम्ही पण. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर प्लीज कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये.